नमस्कार, थिंक बँकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम 2025 सालच्या शुभेच्छा देतो. ज्या उत्साहाने 2024 संपलं किंवा रादर कमी झालेल्या उत्साहाने संपलं, तसंच 25 जाऊ नये ही अपेक्षा करतो. आमच्या शेअर बाजाराबद्दल मी बोलतोय, बाकीचा उत्साह उदंड वाहतोय, म्हणजे पुण्याचे रस्ते फुललेले आहेत, आपण सगळे बघतोय. असो, मागील वर्षी 2024ला जेव्हा वेध घेतला आपण, त्यावेळेस काही गोष्टी मी बोललो होतो, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी तशा घडल्याही आहेत. मला जे अगदी प्रामुख्याने आठवतं ते असं की तेजी चालू राहील का 23ची 24मध्ये, असा पहिला विषय होता. मी म्हटलं वा, त्याच्यावरती तीन गोष्टीवरती ते अवलंबून आहे, तीन बाबींवरती अवलंबून आहे. पहिलं म्हणजे भांडवलाचा ओघ चालू राहायला पाहिजे. 23मध्ये परदेशी संस्थाही विकत घ्यायला आल्या होत्या आणि आपलेही लोक होतेच सिपद्वारे गुंतवणूक करणारे. दुसरं म्हणजे कंपनी कामकाज चांगलं असलं पाहिजे आणि तिसरं सेंटिमेंट चांगलं पाहिजे. साध्या तीन गोष्टी आहेत. आता 24 साली काय झालं तर सुरुवात तर छान झाली, पहिले 6 महिने तर जोरातच गेले. निवडणुका झाल्या, दोन मोठ्या निवडणुका, अमेरिकेची आणि भारताची निवडणूक आणि राज्याच्या दोन निवडणुका, सगळं झालं. पहिलं बजेट यायलाच जुलै उजडलं. मागच्या वर्षी कंपनी कामकाज जोरदार झालं होतं 23मध्ये, त्यामुळे 24मध्ये पहिले 6 महिने खरोखर कंपन्यांच्या प्रॉफिट्समध्ये, नफ्यामध्ये वाढ झाली. नंतर मात्र कंपनी प्रॉफिट्स काही तेवढे वाढले नाहीत. म्हणजे कसं असतं, मागच्या वर्षीच्या अनुषंगाने पुढच्या वर्षीचा विचार बाजार करतो आणि फार पुढचं त्याला दिसत राहतं. म्हणजे जसं शेतकऱ्याचं होतं ना की आकाशात ढग आले की त्याला वाटतं पाऊस पडलाच, तसंच आमच्या शेअर बाजाराचं आहे. मागच्या वर्षी 28% प्रॉफिट वाढला म्हणजे यावर्षी वाढणारच आहे. आम्ही त्यावेळेस अंदाज केला होता 28 नाही पण निदान 10 ते 15% जरी वाढला तरी 10% बाजार वर जाईल. 21,000च्या आसपास बाजार होता, तो त्या अपेक्षेने 10 नाही 20% वाढला, म्हणजे 26,227चा टॉप केला बाजाराने. आता शेअर बाजार हा दोन्ही बाजूला अतिरेक करत असतो. जेव्हा तेजी होती तेव्हा तेजीत अतिरेक करतो, मंदी होती तेव्हा मंदीत अतिरेक करतो. 26,000 निर्देशांक होईल किंवा निफ्टी होईल आणि 85,000च्या जवळ सेन्सेक्स जाईल हे कोणालाच वाटलं नव्हतं, पण तसं झालं. आणि नंतर एकदमच बाजार भानावर आला, शेअर बाजार, कारण कंपनी प्रॉफिट्स वाढत नव्हते. कंपनी प्रॉफिट्स जेमतेम 5-7% वाढले होते. सरकारी खर्च म्हणजे सरकारने मोठं दिमाखात जाहीर तर केलं की बजेटमध्ये, अंदाजपत्रकामध्ये की आम्ही यावेळेस 11 लाख कोटी पायाभूत योजनांमध्ये, सुविधांमध्ये खर्च करू. हा भांडवली खर्च झालाच नाही. साहजिकच सरकारी खर्चाला कात्री, कंपनी नफा कमी झालेला, त्यात भर पडली ती म्हणजे महागाई वाढत गेली आणि व्याजदर कमी झाले नाहीत. व्याजदर कमी होतील असं वर्षाच्या सुरुवातीला अपेक्षा होती, अजिबात झाले नाहीत. वर्षाच्या शेवटीपर्यंत तरी होतील, नाहीच झाले. व्याजदर कमी होणार नाही, महागाई वाढत गेलेली, त्यामुळे लोकांना चणचण भासायला लागली. आणि शहरी, मला आठवतं काही दिवसापूर्वी थिंक बँकचा एक इंटरव्ह्यू केला होता, त्यावेळेस जेव्हा मी म्हटलं की बा शहरी कन्झम्पशन कमी झालं आहे, ग्राहकांचा वापर कमी झाला, उपभोग कमी झाला आहे. तेव्हा यांना आश्चर्य वाटलं होतं विनायकजींना. ते म्हणले असं कसं, इंडिया तर कन्झम्पशन स्टोरी आहे. म्हटलं हो, पण तात्पुरतं असं घडलेलं आहे हे खरं आहे. शहरी उठाव मालाला कमी झाला आहे. साहजिकच कंपनी कामकाज खराब झालं, निवळलं, 5-7% प्रॉफिट वाढले. त्यावेळेस अशी अपेक्षा होती की मोठं लग्नसराई आहे, त्या लग्नसराईमध्ये मोठी मागणी येईल. मागणी आली, पण त्या प्रमाणात आता प्रॉफिट्स वाढले की नाही ते आपल्याला 10 जानेवारीनंतर किंवा 20 जानेवारीनंतर जेव्हा कंपनीचे तिसऱ्या तिमाहीचे निकाल येतील तेव्हा कळेल. 24ची सुरुवात चांगली झाली, पण शेवट मोठा काही चांगला उत्साह झाला नाही. 25 साली एक्झॅक्टली उलटा आहे. म्हणजे आम्ही म्हणतो डेटावरती बाजार चालतो. आता 24 सालचा जो डेटा होता तो 23 सालचा डेटाचा अनुशेष होता. त्यामुळे 23 साली जोरात होता, उत्साह होता, सगळीकडे प्रॉफिट्स वाढले होते, खप वाढला होता, गाड्यांना मागणी होती. त्यामुळे 24 सालची सुरुवात छान झाली. यावर्षी एक्झॅक्टली उलटं झालं आहे. कंपन्यांचे नफे 5-7% वाढले आहेत. त्यामुळे पुढे काय होईल याचा सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि आपला बाजाराचं मूल्यांकन हे वाढीव आहे असं सगळं जग म्हणतंच आहे. अशा परिस्थितीमध्ये होणार काय, तर बाजार 10% खाली आला. आता 10% खाली येऊनसुद्धा परदेशी लोकांचं काही समाधान झालेलं नाही. त्यांचं म्हणणं अजूनही तुम्ही महागच आहात, कारण पुढची त्यांना पुढे काय होईल याची एक भीती आहे. आता त्यामुळे 25 साली मार्केटबद्दल काही बोलताना अत्यंत सावधच मी राहीन. मागच्या वर्षी म्हटलं तर 10 ते 15% वाढेल, तसं ते वाढलं सुद्धा, 10 ते 15% वाढलं. अजून एक गोष्ट मागच्या वर्षी बोललो होतो की सोनं हे नक्की घ्यायला हवं, सोन्यामध्ये छान तेजी आहे. आणि सोनं आपण पाहिलं मागच्या वर्षी 27% वाढलं. सोनं तर इतकं वाढलं की सरकारला सॉव्हरिन गोल्ड बॉन्डची परतफेड करायची असल्यामुळे त्यांनी चक्क इम्पोर्ट ड्युटीज कमी केली, आयात कर कमी केला. आपण एक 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 विषय घेऊ. तिसरी गोष्ट जी मात्र झाली म्हटलं भांडवलाचा ओघ, तर स्थानिक भांडवलाचा ओघ नक्की वाढत राहिला. डिसेंबर 23मध्ये 17,500 कोटींच्या SIPs होत्या, सिप होत्या, त्या आता 25,000 कोटीवर आलेल्या आहेत. त्यावेळेस परदेशी संस्थांचा प्रचंड मोठा ओघ होता, त्या मात्र त्यांनी आता पाठ फिरवली आपल्याकडे. आणि आत येणं तर दूर, त्यांनी पैसे काढून घ्यायला सुरुवात केली. सो भांडवल कमी झालं, कंपन्यांचे नफा कमी झाला, कंपन्यांचं कामकाज खराब झालं, साहजिक सेंटिमेंट खराब झालं. या पार्श्वभूमीवरती आपण 25 सालात पदार्पण करतोय. म्हणजे हे जे वर्ष आहे, मला तरी असं वाटतं हे वर्ष साधारणतः ज्याला आम्ही ॲसेट अलोकेशन म्हणतो, म्हणजे मालमत्तेचं वर्गीकरण करून त्यात गुंतवणूक करण्याचं राहील. शेअर बाजार आणि डेट मार्केट, डेट मार्केटचे म्हणजे रोखे बाजार जो आहे त्याच्या रिटर्न्स, त्याचे रिटर्न्स, त्याचा परतावा हा जास्ती चांगला राहील असं वाटतं. किमान तो शेअर बाजार एवढा तरी राहीलच राहील. कारण असं की गेल्या वर्षी व्याजदर कमी झालेच नाहीत. यावर्षी किमान आपल्याला माहीत आहे की अमेरिकेत 2 वेळा तर कमी होणार आहेत. आपल्याकडे आता RBIचे गव्हर्नरही नवीन आलेत, त्यांनी आणि आपल्या अर्थमंत्र्यांनी जर एकमेकांशी खेळीमेळीने वागत धोरण करायचं ठरवलं, मॉनिटरी पॉलिसी आणि फिस्कल पॉलिसी, तर व्याजदर किमान एकदा किंवा दोनदा कमी होऊ शकतात. व्याजदर कमी झाले तर ही जी चणचण आहे शहरी मध्यमवर्गीयाला होणारी ती थोडी कमी होईल. पण पहिले 3 महिने जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे नक्की बाजाराला आव्हानात्मक आहेत. पुढचे 3 महिनेसुद्धा मार्च अखेरचे निकाल कसे लागतात, आपल्याला अपेक्षेप्रमाणे व्याजदर कमी होतात की नाही, हे सगळं बघून बाजार ठरवेल. मग त्याप्रमाणे ठरेल की परदेशी लोक परत येणार आहेत खरेदीला की नाही येणार आहेत. आता आनंदाची एक गोष्ट आहे की 25 साली कुठलीही निवडणूक नाही. 25 साली इतर देश जगातसुद्धा फारशा मोठ्या निवडणुका नाहीत, कारण मोठ्या निवडणुका भारताच्या आणि अमेरिकेच्या होऊन गेल्या आहेत, युरोपमधल्याही निवडणुका झालेल्या आहेत, त्यामुळे मोठी निवडणूक नाही. त्यामुळे राज्यांच्या निवडणुकीनिमित्त जे काही वाटप किंवा फ्रीबीज ज्याला आपण म्हणतो, पूर्वी आपण त्याला थट्टेनी रेवडी वाटप म्हणायचो, ते पण आता काही होणार नाही. सरकारच्या हाती पूर्ण 4 वर्ष आता आहेत पूर्ण मांडणी करायला, योजना आखायला. त्यामुळे सरकारी खर्च नक्की वाढतील आणि सरकारने आत्तापर्यंत जे करत आणलं आहे गेले 10 वर्ष, ते म्हणजे महसुली तूट आणि चालू खात्यातली तूट ही कमी करण्याचा प्रयत्न करणं, तर ते आता नक्की होईल. यावर्षी चालू खात्यातली तूट वाढलेली आहे, आज जवळपास 1.25% ती पोहोचली. याचं मुख्य कारण सोनं. सोन्याचा इम्पोर्ट गेल्या वर्षी 68 टन होता, तो यावर्षी 200 टनाला पोहोचला आहे, कारण भाव वाढलेच. आता असं लक्षात घ्या की मागच्या वर्षीचे हायलाईट्स काय आहेत, तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये IPOs किंवा प्राथमिक भागविक्री झाली आणि लोकांनी सिप तर केल्या, पण अधूनमधून पैसे काढत त्या भागविक्रीत गुंतवले आणि त्यातही लोकांना बरेचदा पैसे मिळाले. आता हे सगळे चढ्या भावाने आलेले इश्यूज आहेत, पण हेही लक्षात घेतलं पाहिजे की हे छोटे आणि मिड स्केल म्हणजे स्मॉल आणि मिड कॅपमध्ये आलेले इश्यूज आहेत आणि या प्रचंड मोठं एक दालन आता गुंतवणुकीसाठी आपल्याला मिळालं. असंही समजूया की बाजाराचे घटक अनेक आहेत, गुंतवणारेसुद्धा अनेक आहेत आणि गुंतवणूक ज्यात होते त्यातसुद्धा प्रचंड मोठी व्हरायटी आलेली आहे. Small caps, mid cap, micro cap म्हणजे छोट्या SME एक्सचेंजचे IPOs आणि लार्ज कॅप, काही अगदी जन्मताच लार्ज कॅप म्हणून सुरू झाले. तर प्रचंड मोठी वैविध्य, प्रचंड मोठी विविधता ऑफरिंगमध्ये पण आहे. आता परदेशी लोक करतात काय आहेत? आपण पाहतो की त्यांचा नेट सेल चालू आहे, म्हणजे विक्री चालू आहे. पण याचा अर्थ नाही परदेशी लोक म्हणजे काही एक संस्था नाही आहे, अनेक संस्था आहेत. त्यात काही पेन्शन फंड्स आहेत, काही इंडेक्स फंड्स आहेत, काही हेज फंड्स आहेत. हेज फंड्स हे अत्यंत अधीर असतात, त्यामुळे ते गुंतवणूक करतात, लागलीच काढून देतात आणि त्यांच्या गुंतवणुकीचा सगळ्यात मोठा निकष असतो चलनाचा दर, म्हणजे रुपये आणि डॉलर याच्यातला विनिमय दर. आपण पाहतोय गेल्या वर्षी जवळपास 3% रुपया खाली आला. गेल्या 5 वर्षाचं बघितलं तर 20% रुपया खाली आलेला आहे, म्हणजे 70-71 होता तो आता 85च्या पुढे गेला आहे आणि कदाचित या वर्षाच्या अखेरपर्यंत 87-88 होईल. विकसनशील देशाला रुपया कमजोर होणं, त्याचं चलन कमजोर होणं हे नॉर्मल आहे, नैसर्गिक आहे. पण आपल्याकडे कमजोर होते अनेक कारणांमुळे. आपली निर्यात वाढत नाही आहे, आयात वाढते आणि त्याला काही उपाय सरकार करू शकेल आणि ते करेल कदाचित या बजेटमध्ये, ते आपल्याला कळेल आणि त्याचा जर नीट ताळमेळ घालता आला आपल्याला तर येणारं वर्ष ठीक जाऊ शकतं. दुसरं, ट्रम्प यांनी जे काही आतापर्यंत घोषणा केलेल्या आहेत, प्रत्यक्ष राज्य कारभार करायला लागल्यानंतर म्हणजे 20 जानेवारीच्या पुढे त्यातल्या किती घोषणा ते प्रत्यक्षात करतात. म्हणजे अनेक घोषणा आहेत त्यांच्या. ते तर म्हणतात पनामा कालवा आम्ही ताब्यात घेऊ. ते म्हणतात की आम्ही प्रत्येक देशावर जिथे आमच्यावरती इम्पोर्ट ड्युटी लावली आहे त्यांच्यावरती आम्ही तेवढाच आयात कर लावू. भारतावर सुद्धा आम्ही दयामाया करणार नाही, क्षमा करणार नाही. भारतावर सुद्धा 100% आयात कर आम्ही लावू शकतो. प्रत्यक्षात लावतील का? प्रत्यक्षात ट्रम्प काय करणार आहेत हे आपल्याला हळूहळू कळेल. यावरती बाजाराची चाल ठरणार आहे. त्यामुळे ह्या वर्षी आपल्याला सावध राहायला पाहिजे. मला असं वाटतं कदाचित 10% वर्ष अखेरपर्यंत शेअर बाजार वर जाऊ शकतो, निफ्टी आणि सेन्सेक्स. आणि सुरुवात त्याची कठीण होऊ शकेल, शेवट मात्र नक्की चांगला होऊ शकेल. मागच्या 24 सालच्या एक्झॅक्ट विरुद्ध परिस्थिती आता आहे. तरीही जर बजेटमध्ये खूप चांगल्या बाबी त्यांनी चांगल्या गोष्टी मांडल्या. सध्या मागणी चालली आहे की आम्हाला चणचण भासते आहे. RBI सध्या अत्यंत चिंतित आहे, कारण RBIचं म्हणणं असं की अनसेक्युअर्ड लोन्समधलं डिफॉल्ट वाढला आहे. आता हा डिफॉल्ट आपल्याकडे वाढला आहे तो तसा तुलनेने इतर देशांच्या क्षम्यच आहे, म्हणजे 2-2.5% डिफॉल्ट्स आहेत. आणि अनसेक्युअर्ड लोन्स म्हणजे कुठले, तर क्रेडिट कार्डचे लोन्स. फक्त हे बघितलं पाहिजे की हेच लोक जी क्रेडिट कार्डच्या लोनमध्ये डिफॉल्ट करतायत त्यांनी घरबांधणीसाठी जो लोन घेतलेला आहे, त्यांनी वाहनासाठी पण कर्ज घेतलेलं आहे आणि क्रेडिट कार्डवरती पण उरलेले पैसे घेतले. याचं कारण एकच आहे की पैसे पुरतच नाही आहेत, मग कन्झम्पशन कुठून वाढणार? व्याजदर कमी होणं हा याच्यातला एक सगळ्यात मोठा अडसर आहे. ते जर व्याजदर कमी झाले तर आपोआप खिशातले पैसे वाढतील. पण याला जी चंदेरी किनार आहे ती अशी की ग्रामीण भागामध्ये कन्झम्पशन वाढत आहे, ग्रामीण भागाचा खप वाढतो आहे, तिथलं उत्पन्न वाढतं आहे. जरी त्याचा देशांतर्गत वाटा कमी असला, आपल्या GDPमधला वाटा कमी असला, सकल राष्ट्रीय उत्पन्नातला, तरी ते वाढतं आहे आणि तिथनं आता डिमांड नक्की येऊ शकेल. म्हणून आपण पाहतो ट्रॅक्टरची डिमांड वाढत चालली. यावेळेस एक वेगळं आपल्याला आश्चर्य बघायला मिळालं, सरप्राईज बघायला मिळालं की मारुती मोटर्सचे ज्या गाड्या होत्या, म्हणजे हे अजून एक निर्देश करतोय मी की कसं लोकांचा आता खिसा आक्रसत चालला आहे. आत्तापर्यंत असं होतं की एंट्री लेवल कार्सला मारुतीचा खप कमी होत होता. अल्टो जी त्यांची इतर वेळी फास्टेस्ट मुव्हिंग कार होती तिचा खप कमी होत होता, मागच्या वर्षीच्या तुलनेत 10% होता, पण गेल्या 10% कमी झाला होता. पण गेल्या महिन्यामध्ये ते पाहतात की अफोर्डेबल कार्स, अफोर्डेबल हाऊसिंग याच्यामधला उठाव वाढलेला आहे. दोनच प्रकार आहेत, एक म्हणजे श्रीमंतांकडे जाणाऱ्या SUVs आणि दुसऱ्या मध्यमवर्गीयाला परवडणाऱ्या अफोर्डेबल कार्स म्हणजे ऑल्टो, मारुती सारख्या छोट्या कार्स यांचा खप नक्की वाढतो आहे. याच्यावरून एकच लक्षात येतं की खिशातले पैसे खुळखुळल्याशिवाय आपला देशांतर्गत GDPला वाढ होणार नाही आणि ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शेअर बाजार मरगळलेलाच राहील. उलट मी तर असं म्हणेन की काही दिवस रोखे बाजाराचा आश्रय घ्यायला काय हरकत आहे. आपण त्यातला एक फायदा असा की व्याजदर जर कमी झाले तर आपला उतारा वाढतो, सोन्याचा काहीच हरकत नाही. मागच्या वर्षी आपण मल्टी ॲसेट फंडबद्दल बोललो होतो आणि त्यांनी पण चांगला 20 ते 25% उतारा दिला आहे गेल्या वर्षभरात. यावर्षी तेवढा जरी नाही तरी महागाई दराच्या आणि GDPच्या वर तो उतारा नक्की मिळेल असं वाटतं मला. म्हणजे 15% तरी मिळायला हवा, कारण त्यात 10 ते 15% उतारा मल्टी ॲसेटमध्ये मिळेल, इक्विटीमध्ये सुद्धा 10% नक्की मिळेल, पण त्यासाठी वर्षभर कदाचित थांबावं लागेल.
आता जे लोक दीर्घपल्ल्याची गुंतवणूक करतात त्यांना काही खूप याच्यातनं फरक पडणार नाही, कारण 6 महिने थांबणं त्यांच्या अगदी म्हणजे रुटीन झालं आहे, त्यांना ते कळलं आहे, त्यांच्या जहनमध्ये आहे म्हणतात तसं आहे. फक्त दुर्दैवाने प्राथमिक भाग विक्रीमध्ये पैसे गुंतवायचे आणि 8 दिवसामध्ये ते काढून घ्यायचे असं केल्यामुळे जो प्रचंड मोठा पैशाचा फिरता ओघ होता तो ओघ दीर्घपल्ल्यासाठी गुंतवणूक करत नाही. हा त्यातला एक मोठा त्रास आहे. कुठले सेक्टर चांगले आहेत, कुठला विषय चांगला आहे याविषयी डिटेल चर्चा करता येईल, पण सध्या असं दिसत नाही आहे की खूप काही बाजारामध्ये संध्या आहेत. फक्त एकच संधी सांगतो, म्हणजे आता एकटं पॅरिस शहर आहे की जिथे जगभरातून 5 कोटी टुरिस्ट येतात. एकट्या पॅरिस शहरामध्ये 5 कोटी टुरिस्ट जगभरातून येतात. त्या कंपॅरिझनमध्ये भारतामध्ये जेमतेम 1 कोटी येतात परदेशी टुरिस्ट आणि येणार आहेत. परंतु देशांतर्गत जे आपलं टुरिझम आहे, म्हणजे जे होतं आपल्या ज्याला तीर्थस्थानांना जाणारे लोक किंवा भटकणारे लोक, भटकंती खूप वाढली आहे, तर ते खूप मोठं आहे. त्यामुळे टुरिझम साईडला नक्की सोन्याचे दिवस आहेत. त्यात हॉटेल इंडस्ट्री आली, त्याच्यामध्ये डेस्टिनेशन वेडिंग्ज आले, वेडिंगनी वाढणाऱ्या गोष्टी आल्या, या नक्की चांगल्या आहेत. बांगलादेश एकाला ठेच त्याला त्याप्रमाणे दुसऱ्याला दुसरा शाणा म्हणतात, तसा बांगलादेशच्या अंतर्गत प्रश्नांमुळे तिथली प्रचंड मोठी वस्त्राची जी इंडस्ट्री आहे, टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे, तिला थोडी खीळ बसली आहे. त्यामुळे आपण पाहतो आपल्याकडचे टेक्स्टाईल स्टॉक्स वाढत आहेत, कारण त्या ऑर्डर्स आपल्याकडे येत आहेत. बँका काही फारशा वाढल्या नाहीत आणि हे जर NPAचं प्रकरण जरा थोडंसं अजून चिघळलं तर मग बँकांना काही सांगता येत नाही. परंतु व्याजदर कमी झाले तर बँकांना ट्रेझरी प्रॉफिट्स वाढायला लागतील आणि बँक हा एक सेक्टरसुद्धा चांगला राहू शकेल. त्यातसुद्धा रिटेल बँकिंग इतके दिवस आपला फोकस असायचा, भर असायचा रिटेल बँकिंग, पण आता असं वाटतं रिटेल आणि कॉर्पोरेट दोन्ही बँकिंग करणाऱ्या बँका आता चांगल्या चालू शकतात. त्याखेरीज सिलेक्ट ऑटो इंडस्ट्रीमध्ये जिथे एक्सपोर्ट चांगला आहे आणि चारचाकी वाहनं यांच्यामध्ये नक्की डिमांड राहील असं वाटतं. IT industry आणि pharma industry हे दोन आपले चिरतरुण क्षेत्र आहेत. तिथे अमेरिकेत तर नक्की पुढील 2 वर्ष फार्माला चांगले आहेत. ITलासुद्धा जर ट्रम्प महोदयांनी जर तिथला कॉर्पोरेट टॅक्स कमी केला, कंपनी कर कमी केला, तर ITची डिमांड नक्की वाढेल. ITची डिमांड वाढली तर इथले पगार वाढतील, कारण इथे ITला पगारवाढ झालेली नाही आहे आणि इथे पगार वाढले तर इथे खिशाची चणचण कमी होईल, आपलं कन्झम्पशन वाढेल. असो, एवढंच थोडक्यात बोलतो आणि आपला निरोप घेतो. मला वाटतं शाश्वत आशावाद किंवा सावध आशावाद हे आपलं मूळ असावं. ज्यांनी पुढच्या 5 वर्षाचा विचार केला 29 सालापर्यंत तर आपल्याला काहीच भीती नाही आहे. आपण चांगले मोठे पैसे करणार आहात. 1 वर्षाचा विचार केला तर सावध राहायला पाहिजे. धन्यवाद.